उरलेल्या भातापासून झणझणीत आणि वेगळ्या चवीचा फोडणीचा भात बनवणार आहोत. भात तर सर्वच बनवतात फोडणीचा, पण आपण यामध्ये एक सिक्रेट मसाला घालून अगदी वेगळ्या चवीचा आणि रुचकर असा भात बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हा भात मी बनवून घेतलेला आहे. आपण ह्या भाताची एक रेसिपी दाखवण्यासाठी हा भात मी एक वाटी तांदळाचा बनवून घेतलेला आहे. आता आपण रेसिपी पाहूया. कढई घेतले, कढईमध्ये मी तेल टाकले, अगदी एक चमचाच तेल टाकलेलं आहे. तेल गरम होत आहे. तुम्ही रात्रीचा भात उरला असेल घेतला तरी तोही चालेल, त्याच्यापासूनच ही रेसिपी बनवायची आहे, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी हा भात बनवून घेतला. आता आपण त्याच्यामध्ये राई टाकायची. आपलं तेल गरम झालं होतं, त्याच्यामध्ये राई टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. आता मी फो हिंग टाकलेलं आहे. ह्याच्यामध्ये एक कांदा मी कापून घेतला होता बारीक, तो टाकलेला आहे. तो चांगला आता परतून घ्यायचा आपल्याला. हा कढीपत्ता आहे, कढीपत्त्याची दोन चार पानं धुवून कट करून टाकलेली आहेत. कढीपत्ता कापून टाकला की त्याचा सुगंध चांगला येतो. हा मी आलं मिरची लसणीचा पेस्ट टाकलेली आहे. तुम्हाला ही पेस्ट टाकायची असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. माझ्याकडे होती म्हणून मी टाकली. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर टाकले. ह्याच्यामध्ये मी मिरची टाकली होती म्हणून मी अर्धा चमचाच मिरची पावडर टाकले. धणा जिरा पावडर टाकलेली आहे. आता चांगलं परत हलवून घेते. थोडी मी कोथिंबीर टाकलेली आहे. तेलामध्ये थोडी कोथिंबीर टाकली अशी फोडणीला की ती छान लागते. आता मी हा भात केला होता ना तो टाकते फोडणीला. फोडणीचा भात सर्वांनाच आवडतो आणि सगळेच आवडीने खातात फोडणीचा भात. ह्याच्यामध्ये आपण एक मसाला टाकणार आहोत एक वेगळा, त्याने भाताला अजून छान चव येते. हा आता आपला परतून झाला आहे. हे मी मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकून परत चांगलं हलवून घ्यायचं. आता ह्याला एक चांगली वाफ येऊन द्यायची, अगदी पाच सात मिनटं ह्याला चांगली वाफ येऊन द्यायची. वाफ येऊन झालेली आपली. परत मी चांगला हलवून घेते भाताला.
आता मी याच्यामध्ये एक सिक्रेट मसाला बोलले होते ना, तो हा बिर्याणी मसाला आहे. बिर्याणी मसाला मी टाकून घेते. बिर्याणी मसाला भातात टाकला की भाताची चव अगदी वेगळीच येते आणि खायलाही खूप छान लागतो. आता मी परत एक वाफ येऊन घेते त्याला. त्याला वाफ येऊन झालेली आहे. भात चांगला परत हलवून घेते. आता त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकते मी. तुम्हाला टाकायची असेल तर टाका, पण कसुरी मेथी टाकली की भाजीला एक छा भाताला एक फ्लेवर चांगला येतो. आता वरतून मी कोथिंबीर टाकली. आता आपला भात तयार झाला आहे. हा मी काढून घेतला आहे भांड्यामध्ये. रोज आपण एकाच पद्धतीचा फोडणीचा भात ब म्हणजे बनवून खातो तर तसा कंटाळा येतो रोज रोज तीच पद्धत. तर आज ही वेगळी पद्धत वापरून बघा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.